सर, आम्हाला राहायला घर नाही, दार नाही, शिक्षण झालं आमच्या पोरांना, नोकरी नाही, नोकरी भेटत नाही आमच्या पोरांना.
आम्ही मतदान देणार, पण आमचं जेवढं शिक्षण झालंय तेवढं एवढीच विनंती की आम्हाला अधिकार करावा की आमच्या पण लेकरांना कुठं पाया उभा करावा.
अहो, दौंड शहरमध्ये पारधी समाज हा पोलीस आहे ना खोटं नाटक केस करून सगळं फसवतात. अन् दौंड शहरमध्ये आहे ना पारधी समाजावर बी लय अत्याचार चालू आहे. काहीतरी कोण आहे ना पारधी समाजावर कुठला नेता नाही अजून, पारधी समाजाचं अध्यक्ष नाही आहे आणि असं कोण त्यांचे दाखल घेत नाही, म्हणजे त्यांची कोण खोटे नाटक असं होते ह्याचं त्याचं. म्हणजे आता ह्याचे नावाची केस झाली की मग एक जणाची केस टाकल्यानंतर 10-12 जणांचे नाव टाकून देतात. असं आहे ना पारधी समाजावर कोण वाली नाही आहे. मग माझं म्हणणं काय आहे, पारधी समाजावर कोणतरी नेता आणि आवाज उचलला पाहिजे पारधी समाजावर.
आमदार आमदार.
अरे, आमचा आमदार बी आम्हाला करत काय नाही, आम्हाला म्हणजे इथं मतदान पुरते येत्यात, आमदार पुरते येत्यात. कुठं गुन्हेगारी झाली की पारधीचं नाव खराब होतंय आणि ब्रिटिशच्या काळापासून आमचं नाव खराब चाललंय. आणि आता आमच्या दौंड तालुक्यामध्ये असं खातं खोललंय बाया बायांनी, कोणी काय वाईट वंगळ बोलला की छेडछाडीची कंप्लेंट द्यायच्या आणि इथल्या पोलिसांना निमे पैसे, इथल्या पोलीस डिपार्टमेंटला निमे पैसे, जो कंप्लेंट घेतो त्याला आणि जो देतो त्याला निमे निमे पैसे, असा हे वाटणीवर खेळ चाललाय हे दौंड तालुक्यामध्ये. हे आजीनाथ रवण चव्हाण बोलतोय.
मग त्यावेळेस कोण आमदार? आता पुढच्या वेळेस आमदार कोण होईल?
ते मला सांगता येत नाही. आम्हाला कोणताच निर्णय झाला आणि कोणताही आमदार झाला, कोणी काय झाला, आम्हाला खाली बोट लावल्यापुरताच. आमचं कुठलेच आमच्या पारधी समाजचा काय कुणी काय केलेलं नाही निर्णय. आमच्या पारधी समाजचा निर्णय कुणीच नाही केलेला. हे आजीनाथ रवण चव्हाण बोलतो. चरण सिंग साहेब दलित पॅन्थर कोल्हे तापसली आजीनाथ चव्हाण आहे मी. माझं वय 75 वर्ष वय आहे. हे खोट्या नाटकाचे या पोलिसांना पैसे दिले, ज्याच्या ते बीटवाल्यांना त्यांना निमे पैसे, कंप्लेंट देणाऱ्यांना निमा पैसे. हे असे आमच्या समाजला फार लुटून टाकलंय. आमचा समाज कितीतरी पिढ्या सुधरू शकत नाही. आम्हाला न्याय केव्हा मिळेल? आम्हाला न्याय केव्हा मिळेल?
बंद करायचं एवढी फार विनंती आहे की इथं बसून इथं चोऱ्या करत्यात, लांबच्या येऊन चोऱ्या करत्यात आणि त्या दौंडमध्ये बसणाऱ्या बाया सपोर्ट करत्यात. एवढी विनंती आहे की कोणत्या साहेबाला, ही पवार साहेबाला विनंती आहे की दौंड पोलीस स्टेशनच्या पुढं पारधी समाज नाही पाहिजे, एवढीच माझी विनंती आहे. लताबाई कोणक्या चव्हाण ही लताबाई स्वतः सांगते, महिला मंडळाच्या अध्यक्ष आहेत, दौंडमध्ये बाया नाही पाहिजे, ह्या पवार साहेबांनी बंद करायला पाहिजे. फार एवढी विनंती आहे साहेब.
तर पैसे एवढं समजायच्या गावाला भेटलेत पैसे आणि गोपाळवाडीमध्ये का नाही भेटले? आम्ही काय केलं तर आम्हाला काय पैसेच भेटले नाही. आम्ही मत दे आधार कार्ड लिंक केला असून बी आम्हाला पैसे नाही भेटले. हा, लाडकी बहिणीची योजना अशीच चालू ठेवा.
तरी आम्हाला म्हणतात तुम्हाला लय ही आहे ती आहे, पण आम्हाला काहीच नाही. आमच्याकडे लक्ष दिलं तर तुम्ही या निवडून, फक्त आपलं वोट आहे फक्त राहुलदादा कुल्ला, कारण की आपल्याला लय सहायता करतो ते कशासाठी, दवाखान्यासाठी. आता ती लाडकी बहीण योजना निघली, त्याच्यामध्ये पण आपल्याला सहायता भेटली, कारण की आम्हाला काही काम धंदे नाही, आमच्यावर लक्ष दिलं पाहिजे त्यांनी. आपलं सगळ्यांचं म्हणणं आहे, जरी तुम्ही आले तरी गरिबांसाठी काहीतरी करा. आणि सध्याला चोऱ्या, भाईगिरी, गुंडागिरी लय चालू निघले, त्याच्यामध्ये काहीतरी तुम्ही काढा मार्ग, ह्याला फसवा त्याला फसवा, फक्त आपली एवढीच विनंती आहे, दुसरं काहीच नाही. बोल.
आम्हाला राहायला घर नाही, दार नाही, शिक्षण झालं आमच्या पोराला नोकरी नाही, नोकरी भेटत नाही आमच्या पोरांना. आम्हाला राहायला जागा नाही, घर नाही. आम्हाला द्यावं सरकारने, आम्ही मतं त्यांना देणार आहे. हां, राहुल कुल दादाला आम्ही मतं देणार आहे. आम्हाला राहायला समजा सोयी करा आम्हाला गरीबाला. आमचे लेकरं बाळ नोकरीला लावा, नोकरी नाही, दार नाही, आम्हाला पोरं तसे शिक्षण तशीच चालली. आमच्या लेकरं बाळाला खायला सुद्धा आम्ही सारखं बसतो इथं येऊन. एवढं आमचा नमस्ते. हां.
आम्ही मतदान देणार, पण आमचे जेवढं शिक्षण झालंय तेवढं एवढीच विनंती की आम्हाला अधिकार करावा की आमच्या पण लेकरांना कुठं पाया उभा करावा, किंवा शाळेचं शिक्षण झालेलं आम्ही एवढं गरिबातनं शिकवतोय की आम्हाला मदत भेटावं.
तुम्हाला काय वाटतंय कोण करेल तुमचं काम?
हां, राहुल दादाच करेल.
तुमचं काम कोण करेल?
हां, राहुल दादांनाच आम्ही वोट देणार आहेत.
बरं, तुम्ही सरकारने लाडकी बहीण योजना काढली, लाडकी बहीण योजना, त्याचे पैसे तुम्हाला आले का?
हां, मोदींनी काढली. नाही आले अजून, मला तर नाही भेटलं.
आम्हाला भेटले 7,500 रुपये. आम्ही स्वयं त्यांना मत देणार.
कोण दिले पैसे तुम्हाला ते?
हा, राहुल का मोदींनी सोडो, राहुल कुंनी सोडो, पण आम्हाला भेटले गेले पैसे.
तुम्हाला?
हा, फक्त आम्हाला एवढंच नम्र विनंती आहे का आमच्या लेकरांना कामधंदे भेटाय पाहिजे. हा.
मनीषा काळेला नाही भेटलं.